एकच मूत्रपिंड असलेल्यांचा दृष्टिकोन सकारात्मक, हे तुम्हाला माहिती आहे का? एक मूत्रपिंड घेऊन जन्माला आलेल्या मुलांना युनिलॅटरल रिनल एजेनेसिस म्हणजेच U R A असं म्हटलं जातं आणि ह्यांना जर योग्य वैद्यकीय देखरेख आणि पोषण मार्गदर्शन तसेच घरात आणि शाळेत सहाय्यक वातावरण प्रदान केल्यास ते निरोगी आणि सक्रिय जीवन जगू शकतात. आणि एकच मूत्रपिंड असलेल्या मुलांचा दीर्घकालीन दृष्टिकोन हा खूपच सकारात्मक असल्याचं दिसून आलेलं आहे. जागतिक महामारी विषयक आकडेनुसार एक हजार ते दोन हजार बाळांमध्ये एकच बाळ एकच मूत्रपिंड घेऊन जन्माला येतं. दोन हजार तेवीसमध्ये एक पूर्णांक छप्पन्न कोटीहून अधिक व्यक्तींचा समावेश असलेल्या मेटा विश्लेषणात असे आढळले की झिरो पूर्णांक झिरो तीन टक्के जन्मांमध्ये एकच मूत्रपिंड आढळले. बऱ्याच मुलांमध्ये कार्यरत मूत्रपिंड हे नैसर्गिकरित्या मोठे होते आणि त्याला कॉम्पेन्सेटरी हायपरट्रॉफी असं म्हटलं जातं, ज्यामुळे ते दोन मूत्रपिंडाचे काम प्रभावीपणे करू शकतात. दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुग्णांचे विश्लेषण केलेल्या एका व्यापक पद्धतशीर पुनरावलोकनात असे आढळले की काही रुग्णांना प्रोटीन्युरिया म्हणजेच लघवीमध्ये प्रथिनांचे प्रमाण जास्त असणे किंवा रक्तदाब वाढू शकतो, परंतु बहुतेक रुग्ण प्रौढत्वापर्यंत सामान्यपणे मूत्रपिंडाचे कार्य राखतात. पालकांना जेव्हा कळते की आपल्या मुलाला एकच मूत्रपिंड आहे, तेव्हा ती चिंताग्रस्त होतात, परंतु कुठल्याही गुंतागुंतीशिवाय ही मुलं वाढली जातात.